नमस्कार मित्रांनो, तुमचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला स्वागत आहे आणि मी तुमचं Rudra Zendekar आज तुमच्यासाठी एक नवीन ब्लॉग घेऊन आलो आहे. मित्रांनो, वाजलेत सकाळचे 6:30 आणि झाले कॉलेजला टाईम. कॉलेजला जाण्यासाठी निघालो आता. आणि आज डब्याला बघताय, इथे आहे कोलबीचं कालवण, एकदम सुकं केलं आहे बघताय मम्मीनी, ड्राय ग्रेव्ही, कारण भाकरी घेऊन चाललो आहे आज, त्या कारण एवढासा सुकं केलं आहे. जास्त असं कालवण रस्सा नाही केला कारण भात नाही नेत आहे. भात नसलं ठीक आहे, रस्सा लागतो आपल्याला, पण भाकरीसोबत सुका खायलाच मजा येईल, त्या कारण सुका घेऊन चाललो आहे कोलबीचा आज डब्याला. मस्त आज मजा येणार, सगळे मित्र पण खुश होतील डबा बघून, कारण मित्रांना मच्छी खूप आवडते माझ्या इकडची. तर आणि समोर बघताय क्लायमेट असं झालंय. आणि मित्रांनो इथे बघताय, इथे आमच्याकडे फिश फॉन्ट आहे, माशांचा तळ आहे इथे हा, त्याच्यात मासे आहेत. तर चला जाऊया आता, डबा भरतो आणि निघतो कॉलेजला जाण्यासाठी. तर आज चाललो आहे कारने खांदेश्वर स्टेशनपर्यंत, पप्पा सोडायला येत आहेत आणि तिथून आपण ट्रेनने जाणार. चला, इथे बघताय हे सकाळचे ड्रायफ्रुट्स असे पप्पा भिजवून ठेवतात आमच्यासाठी. खजूर आहे, अंजीर आहे, मनुके आहेत, बदाम, पिस्ता, काजू हे सकाळी रोज आम्ही खात असतो. आणि असा पपई एक आहे, पपई पण खात असतो आम्ही. तर आता खातो पपई. माझ्या वाट्याचे जे ड्रायफ्रुट्स होते ते मी खाऊन घेतलेत, तर व्हिडिओ शूट करायचा राहिला. पपई खातो. आणि मित्रांनो सकाळ सकाळ आमच्या इथे पोपट खूप येतात, पॅरोट्स समोरासमोर खूप आहेत. हे बघा, त्यांच्या ग्रिलवर आहेत बघा. हा जो झाड आहे ना हा मोठावाला, त्याच्यावर खूप असतात. बघताय मित्रांनो, घेतलं आता नाश्ता करण्यासाठी ताट. इथे बघताय कोलबी आहे आणि भाकरी, जसं की बोललेलो कोलबीचा सुका केला आहे आणि भाकरी केली आहे. आणि हा झाला आमचा सकाळचा कडक दमदार असा नाश्ता. आणि मित्रांनो खरंच आमच्या गावामध्ये पण म्हणजे जे आपले कोळी लोक आहेत, कोळी बांधव आहेत, ते सकाळी जेव्हा पण बोटीवर जाताना असाच नाश्ता करत असतात. कोळी भाकरी, भात, एकदम कडक नाश्ता असतो सकाळचा. जेवण तर काय बघायलाच नको बोटीवरचं. जी मच्छी ताजी पकडतात तीच ताजी डायरेक्ट तेलावर फ्राय किंवा डायरेक्ट कालवण घालत असतात. एक नंबर असतं बोटीवरचं जेवण.
तर हा एक्सपिरियन्स मी घेतलेला आहे बोटीवरचं जेवण कसं असतं. ज्यांनी घेतलं आहे त्यांना कसं वाटलं, म्हणजे जे डेली जात नाही पण फक्त एक असे फिशिंग बघण्यासाठी गेलेत आणि बोटीवरचं जेवण जेवलेत, कसं वाटलं ते नक्की कमेंट करून सांगा तुम्हाला. तर मित्रांनो आता मी पण खातोय हा आमचा सकाळचा नाश्ता. नाश्ता झाला की बॅग पॅक करून डायरेक्ट कॉलेजला निघू आता. चला मित्रांनो, पोचलो आता गांधेश्वर स्टेशनजवळ आणि आता चाललोय स्टेशनला.
5 hours later.
आणि मित्रांनो आलोय आता घरी, कॉलेजमधून डायरेक्ट घरी आलोय. मधलं काही शूट करायला जमलं नाही कारण बॅटरी लो झाली होती फोनची, फोन होता स्विच ऑफ. तर त्या कारण आता आलोय घरी आणि वाजलेत संध्याकाळचे 6:45. तर आता लागली आहे भूक खूपच. आताच फ्रेश वगैरे झालं, आंघोळ वगैरे केली आहे मस्त. आणि आता भजी बनवतो. पण भजी कशी आहे तुम्हाला दाखवतो, म्हणजे ऑइल फ्री, म्हणजे तेल नाही वापरणार आहे. मम्मीने नवीन एक काय मागवलं आहे, बघतो काय मागवलं आहे, नवीनच काहीतरी आहे, तर तुम्हाला दाखवतो ते पण. अजूनपर्यंत मी काय बघितलं नाही. मम्मी बोलली भजी बनवायची ते पण बिना तेल टाकता, तर बोललो बघूया काय आहे. तर आता जाऊया, तुम्हाला दाखवतो ते काय आहे ते दाखवतो. चला बघताय मित्रांनो, इथे आहे हा Air fryer, मॉर्फी रिचार्जचा आहे. <coughs> इथे ठेवायचं काय मम्मी भजी?
बरं. हम्म.
इथे भजी ठेवायची. टेम्परेचर वगैरे काय ते दाखवलं काय त्यांनी?
त्याच्यापेक्षा मला जास्त माहिती आहे.
त्याच्याविषयी तुला माहिती होतं, मम्मी यूट्यूबवर बघून सगळं केलं.
मग युट्यूबवर बघून सगळं केलं.
आणि इथे फक्त भजीचं सारण आहे. आता याची आपण भजी डायरेक्ट ह्याच्यात टाकायची काय? हां, ह्याच्यात ठेवायचे.
हम्म. त्याला पाणी सुटलं, मगाचपासून केलेलं आहे ना.
आणि इथं पाणी सुटलंय, मगाशी हे लोक यांनी खाल्ले जाताना आणि मम्मीनी, आता हे माझ्यासाठी ठेवलं एवढं.
हम्म.
कर दाखव कसं करायचं,
तेल. हम्म. काढ खाली ठेव, हा इथे ठेव.
बाहेर काढू. तर हे असं काढून ठेवलंय बाहेर मित्रांनो. आणि ही अशी फक्त तेल नाही वापरायचं आहे,
ते आपण भजी करतो ना तसे. तेल वापरायचं म्हणजे ब्रशने लावायचं, थांब नंतर.
थोडंसं. अच्छा, म्हणजे वरतून ब्रशनी थोडं शिजल्यावरती.
हम्म.
Air fryer बोलतात त्याला. म्हणजे कशासाठी मागवलंय?
कशासाठी म्हणजे ऑइल फ्री खाण्यासाठी.
म्हणजे ऑइल फ्री खाण्यासाठी.
तू ऑइल तुला भजी लागते ना रोज.
डाएट वगैरे जर कोण करत असेल तर त्यांच्यासाठी बेस्ट आहे ना.
हम्म.
म्हणजे जे लोक कोण डाएट करत असेल, ऑइल फ्री खाणं जेवत असतील तेही चांगलं आहे. याच्यामध्ये काय काय बनणार मम्मी?
सगळं बनतंय म्हणजे फ्राय करतो ना आपण जेवढं.
जेवण पण मग म्हणजे जे फ्राय करायचं जे काय आपल्याकडे असेल फूड ते आपण याच्यामध्ये करू शकतो ना.
जेवण नाही रे बाबा, फ्राय करतो ना आपण. हम्म.
आता एक एक मम्मीने भाजी ठेवली आहे त्याच्यामध्ये, दाखवतो हे बघताय.
आता हे थोडेसे ठेवू, पप्पांना ट्राय करायला कशी होते ती दाखवायला.
हां ठीक आहे चालेल. थोडीशी पप्पांसाठी ठेवली आहे. आणि एवढे किती, 1 2 3 4 5 6 7 8, 8 भजी खाणार आहे मी आता.
म्हणजे त्यांना फक्त कशी होते ते ट्राय करायला. बस झाले ना आठ तुला?
दे थोडे.
नको, संध्याकाळी नंतर बघ ती ते फक्त बघायचं कसं होते ते.
ठीक आहे. आता ह्याच्यात ठेवायचं का डायरेक्ट? आणि फक्त अशा प्रकारे हे टाकायचं आपल्याला आतमध्ये.
हम्म.
चालू करू.
चालेल. आता
ऑन केलं आहे आणि स्टार्ट कर. स्टार्ट केलं आहे.
थांबा.
मेन्यूमध्ये जाऊन किती केलं आहे?
अरे 60 ना.
160.
आपल्याला हे पाहिजे ना. अरे
टाईम वाढवलास काय?
15 मिनटं, 160 वर 15 मिनटं.
पण 160 सेल्सिअस वर आहे आणि इथे 15 मिनिटावर केलं आहे. म्हणजे 15 मिनिटामध्ये भजी रेडी होईल. याच्यामध्ये काय काय बनवू शकतो आपण? चिकन फ्राय पण करू शकतो, फ्रेंच फ्राय, फिश फ्राय पण करू शकतो, परत भजी, समोसा, केक पण करू शकतो, बार्बेक्यू, सँडविच, पिझ्झा.
नाही, थांब ना, दादाला बोलव जरा.
आणि अशा प्रकारे मित्रांनो बघता इथे 160 डिग्री सेल्सिअसवर आपण ठेवलं आहे. 15 मिनिटामध्ये भजी रेडी होणार आहे. नाही तसं खोलायचं नाही ना चालूमध्ये
बोलायचं 5 मिनिटं असली ना की आपण नाही नाही शेवटचे 5 मिनिटाला ते ऑइल लावायचं असं थोडंसं.
की बघायचं 10 मिनिटाचं ना, मग ऑइल लावायचं असतं. शेवटचे 10 मिनिटाला ऑइल लावायचं आपण, 5 मिनिटाला.
10 नाही, 5.
हे टीव्हीच बंद केली. तर मित्रांनो इथे 15 मिनिटामध्ये होणार आहे आपली भजी, पण मला काही धीर जात नाही. मी आता इथे खातोय बनाना चिप्स. हे बघा, मम्मी पप्पा गेले डीमार्टला, तिथून खूप काय खायला आणलंय, मॅगी वगैरे. आणि इथे आपला लागला आता व्लॉग, हंडी मानाची धर्मवीर आनंदिके साहेबांची. अच्छा, जुने ब्लॉग लावलेत, खूप जुना ब्लॉग आहे मित्रांनो. आणि हे बघताय मी आहे पाठी, दादा नाचतोय. आणि या टाइमला गाण्या पण होता, गाण्या हा बघा इथे गाण्या नाचतोय पाठीमागे.
जाम मजा आलेली मित्रांनो या व्लॉगला. व्लॉग करायला असं वाटत नव्हतं, मजा करायला आलं असं वाटत होतं. व्लॉग पण झाला, मजा पण झाली. आणि ते बनाना चिप्स घेतले आता, ते खातो मस्त व्लॉग बघत. तर मित्रांनो डेली व्लॉग कसे वाटते ते नक्की कमेंट करून सांगा. आवडत असेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि शेअर करा. जेवढे व्हिडिओ आपले शेअर करता येतील तेवढे शेअर करा मित्रांनो. आता नवीन लेटेस्ट व्लॉग बघतो.
5 मिनिटं काढ. आता काढायचं, आता काढायचं.
5 मिनटं झालेली आहेत आणि काढल्या.
हे अशी झाली. आता आपण तेल लावायचं.
त्याला तेल लावायचं ना.
बघ केवढंसं तेल आहे आणि तू कढईमध्ये किती तेल घेतोस.
हा, मला कढई अर्धी तर कढई तरी लागते भजी करायला.
आता पाहिजे ब्रशने असं ह्याच्यावर लावायचं.
इथे भजी टाकून चालणार नाही ना मध्ये?
चालेल, आपले एवढेच होते ना करायचे.
मध्ये खाली पडत नाही काय हे?
काय ते धुवू शकतो, घासू शकतो ते आपण.
अच्छा, ते काढून वाळू धुवू शकतो.
बघ एक चमचाभर तेल लागलं फक्त. आता पुन्हा ह्याच्यात टाकायचं आणि हे 5 मिनिटं राहिली तरी
खूप कमी तेल लागलंय. परत चालू झालं. आणि इथे बघताय मित्रांनो, झाली आहे रेडी आपली गरम गरम भजी. चिकटले तर काय चिकटते की काय खाली ती?
ह्याच्यामध्ये टाक, ह्याच्यामध्ये नाही, थांब थांब, ते काढू नकोस.
काढ काढ काढ. हो, गरम आहे एकदम. हे भांडण ना जामच गरम झालंय. यासोबत काय असं हे नाही भेटलं हे असं काढायला वगैरे?
काय नाही, थांब थांब, तू खाली ठेव, माझ्या हातावर कशाला ठेवतोस.
चिकटते ना खाली.
चिकट मगाशी मस्त झाली ती की आता थोडीशी ओली झाली होती ना.
हा, ते ओले पाणी सुटलं होतं ना म्हणून चिकटले. आणि बस तरी नाही चिकटले एवढे.
नाही चिकटली नाही ती.
हाय ठीकठाक आहे. हा, एकदम मस्त निघाली आहे. आता असे ते सगळे पण काढून घेतो.
मगाशी आम्ही बनवली ना ती एकदम ड्राय होती ना. थांब दुसऱ्याने काढते हे उगाच.
असं खरचटलं नाही पाहिजे ना.
मग नवीनच आहे. आतमध्ये जी पातळ होती ना मग ते आतमध्ये घुसली.
हा, त्याच्या आतमध्ये गेली ती म्हणून चिकटते.
थांब हे घे सगळे घे, काढतो मी दाखवते.
हे शेप उठला याचा. गरम आहे.
थांब थांब. ती ना याचे दांडे आहेत ना, ते कांदा आहे ना तो गेलाय आतमध्ये हो.
तेलात करतो तशी मजा नाही.
ए बघ व्हिडिओ नको
ठीक आहे तरी पण.
मला भेटला
बरोबर.
ते काय दुसरं?
साप साप साप. ठीक आहे, चांगले झाले तशी. तेलातली कशी एकदम क्रिस्पी होते.
हे.
आणि फायनली झाले रेडी गरम गरम भजी.
किती चमच्यामध्ये?
एक तेल चमच्यामध्ये झाली 8 भजी, जे की मला पहिला लागायची अर्धा काय होतं त्याला, अर्धा कढी तेल. आता याला खातो सॉस सोबत.
कशी झाली पण बघ.
मस्त झाले, खाल्ली, बघितली खाऊन. आपला व्लॉग बघ, खातो भजी. जेवायला काय करणार आहेस? जेवायला आज पण आमच्याकडे कालीट आहे.
आणि मुगाची भाजी आहे, शनिवार आहे.
आज शनिवार असल्या कारण भाजी केली होती मम्मीनी आणि कालिटे फ्राय. मामा येतोय ना, मामा येतोय जेवायला, त्याचा काहीतरी उपवास आहे.
आणि अशीच भजी बनवू आपण मामाला.
आणि अशीच भजी बनवू, मामाचा उपवास आहे म्हणून भाजी केली आहे आणि कालिटे फ्राय केलेत माझ्यासाठी, मी खाणार आहे. आणि हा माकुल बघताय छोटा. आणि मित्रांनो बघताय गॅलरीमध्ये झाड लावतोय आम्ही, पप्पांनी आणलं हे. कसलं झाड आहे?
अपराजिता.
हा,
अपराजिताचं फुल.
अपराजिताचं फूल असं काहीतरी आहे, विष्णुदेवांना आवडायचं सांगतायत.
विष्णूला आवडतं हे.
आणि इथे सगळे आपल्याकडे हत्यार आहेत बघताय झाडं लावायची.
अवजार.
काय बोलताय त्याला?
अवजार, अवजार म्हणा.
अवजार. हा अवजार.
थंडीमध्ये पण.
याला काय फुलं येतात?
ओके ओके, तर नवीनच माहिती आपल्याला तुमच्याकडून ऐकायला भेटते की गरम पाण्याची कुंड. कुठला गाव म्हणाला?
खड्डा केलाय आणि आता आपण लावूया झाड.
पुणेरी कुंड आहे तिकडे. चोल.
बाकी इथे बघताय, हा लाईट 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 लागेल.
ओके, तर मस्त तुमच्याकडून माहिती वेगळं काहीतरी ऐकायला भेटलं, गरम पाण्याची कुंड वगैरे. आणि राहता कुठे तुम्ही? कल्याणला राहता, पण आहात पालीचे. ओके, तर मित्रांनो आलो आता टूर म्हणजे अष्टविनायकाच्या केदारला जाऊया आणि बघूया. धन्यवाद आपल्याला चांगली माहिती सांगितल्यावर. आणि मित्रांनो आलो आता गणपतीमध्ये, जिथे सगळे लोक श्रद्धेने बसलेले असतात इथे. आता म्हणजे व्हिडिओ काढू
ते काय आहे?
फुल आहे त्याचं, दाखवते फुल नंतर.
शकतो पण इथूनच दर्शन घ्यायला अलाउड आहे, म्हणजे दर्शन आतमध्ये जाऊन घेऊ शकतो, पण व्हिडिओ काढायला इथूनच अलाउड आहे. त्या कारणाने आपण इथूनच व्हिडिओ काढतोय. थोडंसं झूम करूया गणपतीकडे आणि तुम्हाला बल्लाळेश्वर गणपती दाखवतो.
झालं? ते काय खत
माती त्याच्यावर.
द्या, लावा लवकर.
मित्रांनो दर्शन वगैरे करून झालेलं आहे. आता जाऊया महाप्रसादाजवळ आणि महाप्रसादाचा लाभ घेऊया.
झालं?
आता दर्शन वगैरे झालेलं आहे, आता आपण चाललोय महाप्रसादाजवळ. त्यासाठी 20 रुपयाचा कुपन लागते.
हे बघताय मित्रांनो, अशा प्रकारे फुलं असतात.
ब्ल्यू कलरचं आहे इकडे, हे ब्ल्यू कलरचं लावलं त्याने.
हे असे आमचे गॅलरीतले झाडं.
चमचमीत झाले ना, एक नंबर झाला ना बोलते.
आणि हे बघताय मित्रांनो, हे एवढे फुलं राहिले ते आपण विष्णुदेवांना लावूया.
काही करू शकतो असं कसल्या पण अशा भज्या. कितीला हे 7,000ला घेतलं. अजून छोटे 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 करायचे का ते अख्खं वगैरे आणि एकदाच होतात ना, भांडं मोठं भेटतं ना हे.
असं आहे आपण, कारण विष्णुदेवांना हे फुलं आवडत असतात मित्रांनो, त्या कारण आपण लावलेले आहेत.
पण मस्त झालं.
तर मित्रांनो चाललोय जेवायला मावशीकडे, म्हणजे जेवण घेऊन, कारण आलाय मामा, म्हणजे इरा आली आहे, तर सगळे मावशीकडेच जेवतात. तर मम्मी बोलली भाताचा टोप घेऊन ये, तर चाललोय आता मावशीकडे.
बघ तो बघ.
आणि मित्रांनो इथे बघताय आलोय जेवायला आता, आणि भात घेतलाय, चिकन आहे आणि कालीटे केलेत बघताय, आणि ॲड लागली.
तो बघ, तो बघ. ब्लॉग बनवतोय.
तर मित्रांनो आजचा ब्लॉग इथपर्यंतच. आजचा ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया चांगल्या चॅनल ब्लॉगमध्ये, तोपर्यंत चला बाय.